हे बघा मित्रांनो, तांगड काढणं चालू आहे, बघू शकता तुम्ही. तांगडीला किती मच्छा लागल्यात पाहू शकता. नंतर मी दाखवणारच आहे पूर्ण मच्छा काढायच्या वेळेस किती मच्छा लागल्या आपल्या जाळ्याला, तांगडीला. बघू शकता तुम्ही. आपल्याला एवढ्या मच्छा सापडलेल्या आहे. गेड्या आहे, कणेऱ्या आहे, बघू शकता तुम्ही, गेड्या कणेऱ्या. आता याला धुण्याची प्रोसेस चालू, म्हणजे पोटं फोडून टाकायचे, त्याच्यातलं पित्त काढून टाकायचं. ठीक आहे, आता आपण धुवू.